उकळत्या पाण्यात पोहे टाकून असा नाश्ता होणार आहे ना, तुमचा विश्वासच बसणार नाही. उकळत्या पाण्यात पोहे टाकून काय असेल तुमचाही विश्वास बसत नाही ना, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच कळेल. घरी मुलं ना भाजी अजिबात खायला मागत नाही आणि असं काहीतरी केलं ना त्यातून बरोबर त्यांच्या पोटात भाजीही जाते. आणि उकळत्या पाण्यात पोहे टाकून एकदा या पद्धतीने नाश्ता केलात ना, अगदी लहान मुले काय मोठेही आवडीने खातील आणि रोज हाच नाश्ता मागतील. पोहे म्हणजे प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा प्रश्न. महाराष्ट्रात ना घरोघरी आवडीने आठवड्यातून 2 ते 3 वेळा पोहे होतातच आणि हे कांदे पोहे ना सगळ्यांनाच खूप आवडतात. पण नेहमीच नाश्त्याला पोहे खाऊनही कंटाळा येतो ना. पोह्यापासून एवढा छान आणि भन्नाट नाश्ता आहे ना, पाहूनच तुम्ही थक्क व्हाल. मुले तुम्हाला रोज हाच नाश्ता बनवायला सांगतील. असं काय आहे ते तुम्ही पाहाच. कढईमध्ये अर्धा लिटर पाणी टाकलं. पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये मी एक वाटीभर पोहे घातलेले आहेत. पोहे टाकले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि 5 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. एक 5 मिनिटानंतर पोहे बघा एवढे मऊ झाल्यानंतर आपल्याला हे पाणी ना काढून घ्यायचं आहे. यातलं सगळं पाणी आपल्याला आता काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मोठ्या गाळणीचा वापर करून मी सगळं पाणी व्यवस्थित काढून घेतलं आहे. पाणी सगळं व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने नितळून घ्यायचं, कारण त्या पोह्यामध्ये जरासुद्धा आपल्याला पाणी असं ठेवायचं नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने पोह्यापासून कधी नाश्ता बनवला आहे किंवा पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर ही रेसिपी कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहत आहात तेही मला नक्की कमेंट करून सांगा. पोह्यामधील सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. हे गरम आहे, हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि चमच्यानेच असं दाबून दाबून मी पाणी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे पोह्यामधील. थोडंफार थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात हे सगळं काढून घ्यायचं. गरम असेल तर चमच्याचा वापर करा. चमच्यानेच असं सगळं व्यवस्थित मी काढून ह्या मिक्सरच्या भांड्यात पोहे घातलेले आहेत. पोहे घेताना मी इथे एक वाटी पोहे घेतले होते, त्याच वाटीने एक वाटी मी रवा घेतलेला आहे. हे बघा, असा मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा घेताना बारीक मोठा कोणताही असेल तो घेऊ शकता, कारण आपण मिक्सरमध्ये फिरवूनच घेणार आहे. एक वाटी पोहे, एक वाटी रवा आणि त्याच वाटीने एक वाटी दही घ्यायचं आहे. जेवढं दही माझ्याकडे शिल्लक होतं तेवढं मी घातलेलं आहे. तुम्ही पूर्ण वाटी घातलात तरी चालेल किंवा कमी जास्त असेल तरीही चालेल. आता त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये घातलेलं आहे. आता इथे मी लाल मिरच्या होत्या माझ्याकडे त्या घातलेल्या आहेत. तुम्ही हिरवी घातलात तरी चालेल किंवा तुमच्याकडे सुक्या लाल मिरच्या असतील त्याही घातल्यात तरी चालेल. मिरची ना आपण नंतर चिरून घातलं तरी चालेल, पण असं जर आधी घातलं ना पूर्ण मिश्रणाला मिरचीची टेस्ट लागते आणि खूप छान चव येते. आता हे एकसंध होईपर्यंत व्यवस्थित आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. दही, पोहे, रवा आणि मिरची एकसंध झालं पाहिजे. पूर्णपणे एकजीव होईपर्यंत छान असं मिक्सरला 1 मिनिटभर फिरवून घ्यायचं. मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याचप्रमाणे. हे बघा किती छान मऊ मस्त झालं आहे हे मिश्रण. आता काय करायचं, घरी ना मुलं अजिबात भाज्या खायला मागत नाही आणि त्यातल्या त्यात बीट, गाजर हे तर अजिबात खात नाहीत. आता ह्या नाश्त्याला आपल्याला भरपूर पौष्टिक करण्यासाठी इथे ना बीट खिसून घातलेला आहे, गाजर खिसून घातलेला आहे. तुम्ही कुठल्याही भाज्या बारीक चिरून घालू शकता.
बारीक चिरलेला भरपूर असा कांदा घातला. हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पालक बारीक चिरून घालू शकता किंवा मेथी. आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे एक चमचा भरून. त्याचबरोबर चिमूटभर खाण्याचा सोडा टाकलेला आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला खाण्याचा सोडा किती टाकायचा तो मी दाखवला आहे चमच्याच्या साहाय्याने. काय होतंय माहिती काय, सोडा टाकलं ना छान असं हे मिश्रण ना फुलतं आणि जो आपण नाश्ता करणार आहे ना तो मस्त आतून पोकळ आणि जाळीदार होतो आणि तितकाच पचायलाही चांगला हलका फुलका असा नाश्ता आपला तयार होतो. तसंही नाही घातलं तरी चालेल, घातलं तरी चालेल, तुमच्या इच्छेनुसार. आता हे सगळी जिन्नस टाकल्यानंतर हे सगळं एकजीव करून घ्यायचं, फिरवून घ्यायचं मस्त असं. मिश्रणाचा रंग बघा किती छान आला आहे आणि याचा रंग परत ना एवढा खुलणार आहे ना तो तुम्हाला पुढे कळेलच. हा नाश्ता दिसायलाच नाही तर चवीला तर अप्रतिम लागतो आणि मुलंही आवडीने खातील आणि अशा पद्धतीने मुलांच्या पोटातही भाज्या जातील. मुलांच्या टिफिनसाठी अगदी मुले रोज मागून मागून नेतील. हे सगळं मिक्स करून घेतलं, एकजीव करून घेतलं. आता काय करायचं आहे आपल्याला, इथं ना तवा तापवून घ्यायचा आहे आणि कांद्याच्या साहाय्यानेच ह्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण केलेलं मिश्रण ह्या तव्यावर व्यवस्थित पसरवून गोल आकारामध्ये ना सोडायचं आहे. एकच पळी असं मी घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे पळीच्या साहाय्यानेच. एक एक पळीचंच मी करत आहे आणि हे व्यवस्थित पसरून घ्यायचं. लहान मोठे तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. व्यवस्थित गोल आकारामध्ये पसरवून घेतलं आणि आता ह्याच्यावर एक झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायचं, म्हणजे वरची बाजू छान अशी पचली जाते. मस्त स्पॉन्जी जाळीदार असा हा नाश्ता तयार होतो. रंग बघा किती खुलला आहे आणि जाळी बघा किती छान आली आहे पदार्थाला. चवीला तर अप्रतिम लागतंच, पण दिसायलाही किती सुरेख दिसत आहे, अगदी आकर्षित दिसत आहे. मुलांना ना काहीतरी असं वेगळं करून दिलं ना की खुश होऊन खातात हो अगदी. त्यांना वाटतं काहीतरी असं वेगळं नवीनच आहे. रंग बघा त्याचा, रंग बघा त्याचा. मुले ना टिफिनलाही रोज आवडीने नेतील. सकाळची कितीही गडबड घाई असली ना तरीही देखील तुम्ही एक 5-10 मिनिटात हा नाश्ता करू शकता. आता आपण यामध्ये बीट घातला म्हणून ह्याचा रंग किती छान आला आहे. त्याचबरोबर हिरव्या भाज्या जरी घातल्या ना तर त्याचा रंग हिरवा असा मस्त येतो. आणि मी नेहमीच बनवत असते आणि हा नाश्ता ना सगळ्यांना घरात भरपूर आवडतो. त्याचबरोबर मुलीने ह्याचं नाव ठेवलं आहे पिंक दावणगिरी डोसा. तिला जेव्हा खायची इच्छा होईल ना तर ती अशीच बोलत असते, पिंक दावणगिरी डोसा कर. कारण हा पदार्थ ना तसाच होतो, एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार आणि गबगबीत. काही नाश्त्यासाठी 2 किंवा 3 खाल्लात ना अगदी दुपारपर्यंत भूकच लागत नाही. टिफिनसाठी करा किंवा जेवणासाठी करा, दुपारी किंवा संध्याकाळी. नेहमीचं तेच तेच जेवणही कंटाळा येतो, त्यावेळेला असं काहीतरी वेगळं करू शकतो. त्याचबरोबर पोटभरीचं आणि अप्रतिम चवीचं आणि तेवढंच पौष्टिकही आहे. जसजसं करेल ना तसतसं मी प्रत्येकाला नाश्त्यासाठी हे खायला देत होते. गरमागरम खूप छान लागतं आणि थंड झाल्यावर पण खूप छान लागतं बरं का. अगदी मऊ लुसलुशीत होतात. पण हा डोसा ना मला ना कुरकुरीत खायला खूप आवडतो, म्हणून ज्यांना मऊ आवडतं त्यांना मऊ करून दिला आणि मला ना कुरकुरीत असं करून घेतलेलं आहे. शेवटी थोडंफार तेल सोडायचं.
मी तुम्हाला दाखवत आहे बघा या पद्धतीने. प्रत्येक डोसा करताना ना आपण कांद्याच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचं आहे. कांद्याच्या साहाय्याने तेल लावलं ना कांद्याचा एक मस्त फ्लेवर येतो. गरम गरम तव्यावरती ना कांद्याने असं तेल लावलं ना कांद्याचा छान असा स्मूदी फ्लेवर येतो. त्याचबरोबर जो पदार्थ आपला आहे ना तो अजिबात तव्याला चिटकून बसत नाही. माझी आजी, मम्मी सेम याच पद्धतीने चुलीवर बिडाच्या तव्यावर ना करायच्या. सकाळची घावणे असू दे, आंबोळी असू देत किंवा डोसा, उत्तप्पा, पहिला सुरुवातीला ना कांदा किंवा नारळाची किसी असते ना त्या किसीने तेल लावायचे आणि हे पदार्थ ना चुलीवर केल्यावर एक मस्त फ्लेवर येतो. पण आता कुठे हो चुली राहिलेत, म्हणूनच आपल्याला छान फ्लेवर देण्यासाठी इथे कांद्याचा वापर केलेला आहे. सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे असाच गरमागरम. आता शेवटचे दोन जे आहेत ना ते मी मस्त असे करून घेतलेले आहेत माझ्यासाठी. मी दाखवलेल्या एवढ्या मिश्रणामध्ये अगदी 7 दावणगिरी डोसे झालेले आहेत. प्रत्येकी 2-2 होतात. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर ह्या सेम पद्धतीने तुम्ही मिश्रण वाढवूही शकता. मी नेहमीच करते, आठवड्यातून 2 ते 3 वेळा हा नाश्ता मला करायला लागतो आणि हा नाश्ता सगळ्यांना घरी खूप आवडतो. आवडीने मागून मागून खातात, त्याचबरोबर टिफिनलाही नेतात. तुम्हीही नक्की करून पहा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. मगाशी बोलल्याप्रमाणे तुम्ही रेसिपी कुठून पाहत आहात ते नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि याआधी हा नाश्ता तुम्ही करून पाहिला असेल तर नक्की कमेंट करून सांगा बरं.